जिल्हाधिकारी कार्यालयही सुरक्षित नाही. पंच्याऐंशी हजारांच्या बारा बॅटऱ्यांची चोरी, अज्ञात चोरट्याविरुद्ध झाला गुन्हा दाखल. सध्या चोरट्यांची चांगलीच हिंमत वाढली असून पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर असलेल्या जिल्हाधिकारी कार्यालयातील एन I C विभागात चोरट्यांनी प्रवेश करून बारा बॅटऱ्या चोरी केल्याची घटना समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी सुनील अरविंदराव खुळे, वय वर्षे पंचावन्न, राहणार चैतन्यवाडी बुलढाणा यांनी बुलढाणा शहर ठाण्यात दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की दिनांक बारा जानेवारीच्या सायंकाळी ते तेरा जानेवारीच्या सकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथील राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्रामधील मुख्य दरवाजाचे गेटचे कुलूप तोडून आत प्रवेश करून बॅटरी बॅकअपसाठी लावलेल्या एकोणीस पैकी बारा बॅटऱ्या ज्यांची किंमत पंच्याऐंशी हजार रुपये आहे त्या कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्यात. या तक्रारीवरून तेरा जानेवारीच्या सायंकाळी अज्ञात आरोपी विरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत.